आणि तुम्हा सर्वांचं मनापासून आभार, मला इथे बोलायची संधी दिल्याबद्दल. आज खरंच खूप खास दिवस आहे. आज 6 जून, शिवराज्याभिषेक सोहळा. एका सामान्य मराठी मावळ्याने सिंहासनावर बसून जगाला दाखवून दिले की सामर्थ्य हे जन्मावर नाही तर कर्मावर आहे. आणि आज आपण इथे एकत्रित आलो आहोत एका मॅरेथॉनमध्ये धावण्यासाठी. आणि ही स्पर्धा फक्त शरीराची नाही, ही स्पर्धा आहे मनाची, हक्काची आणि स्वाभिमानाची. आज इथे धावणारा प्रत्येक जण हा विजेता आहे, कारण आपण सगळेच आपल्या आयुष्यात धावतोय. कोणी सकाळी शाळेत लवकर जायचं म्हणून धावतोय, कोणी आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धावतोय, कोणी शरीर फिट ठेवण्यासाठी धावतोय, तर कोणी घरातल्या संघर्षापासून बाहेर पडण्यासाठी धावतोय. म्हणूनच मी म्हणते, आज इथे धावणारा प्रत्येक जण विजेता आहे. मी अश्विनी सचिन दिघे आज इथे फक्त बक्षीस द्यायला आले नाही, मी इथे आले एक खरं, थेट आणि अस्वस्थ करणारं वास्तव मांडायला. आज या स्पर्धेत ज्या मुला मुलींनी भाग घेतला आहे, खरं तर ते सगळे अगोदरच विजेते आहेत, कारण यांच्यातली कोणीतरी उद्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळून या देशाचं नाव उज्ज्वल करेल. खेळ हा फक्त छंद नाही, खेळ हा एक करिअरचा ऑप्शन आहे. खेळामध्ये शिष्यवृत्ती मिळते, अनेक सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळते, रेल्वे, पोलीस, आर्मी सर्वत्र खेळाडूंना प्राधान्य दिले जाते. त्यामुळे खेळ ही जर का तुमची आवड असेल तर त्याला तुम्ही बळ द्या. आणि हो, शिक्षणासाठी आजकाल खूप सगळ्या योजना आहेत. आर्थिक परिस्थिती बेताची आहे म्हणून तुमचं शिक्षण थांबून देऊ नका. शिक्षण हीच तुमची खरी ताकद आहे, जी तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाईल. मी माझा एक अनुभव सांगते. मला डिप्लोमामध्ये खूप चांगले गुण होते, पण माझ्या आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे मला माझं शिक्षण त्यावेळेस अर्धवट सोडावं लागलं आणि मला नोकरी करावी लागली. एज्युकेशन लोन मिळतं हे मला माहीतच नव्हतं, कारण कोणी मार्गदर्शन करणारच नव्हतं. तरीही मी हार नाही मानली. मी माझी नोकरी करत असताना माझी डिग्री पूर्ण केली. आज मी मास्टर्स करत आहे आणि पुढे जाऊन मी PhD देखील करणार आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगते, परिस्थिती नाही म्हणून तुमचं शिक्षण थांबून देऊ नका. आज या स्पर्धेनिमित्त मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. खरं तर आपल्या ज्या गावातल्या महिला आहेत त्यांच्याबद्दल थोडा बोलावंसं वाटतं. ज्या महिला आहेत त्या खरंच खूप काही करू शकतात, खरंच खूप पुढे जाऊ शकतात. कारण तुम्ही घर सांभाळतात, मुलांना सांभाळतात, शेतामध्ये राबतात, सगळ्यांची काळजी घेतात, जनावरांना सांभाळतात, पण तुमचं कौतुक मात्र कोणीच करत नाही. तुमचे श्रम, तुमचे कष्ट ही कोणत्याही पगारापेक्षा जास्त आहेत. त्यामुळे मला वाटतं तुम्हाला जर स्वतःसाठी काही करायचं असेल तर त्याची सुरुवात मात्र तुम्ही आजपासूनच केली पाहिजे. अगदी तुम्ही घरी बसून काही छोटे मोठे व्यवसाय पण सुरू करू शकता. फक्त स्वतःचा छंद जोपासता आला पाहिजे. मग तुमचं वय किती आहे, तुमचं शिक्षण किती आहे हे फार महत्वाचं नाही. फक्त गरज आहे ती नव्याने सुरुवात करण्याची, हिंमत ठेवण्याची.